श्री. विक्रांत शिवराम केसरकर, Diploma in mechanical engineering, ITI in mechanical draftsman, diploma in material management केलेले श्री केसरकर हे प्रायव्हेट कंपनीत 30 वर्षे तर बाहेरगावी नोकरी सौदी अरेबियात 2 वर्षे, दुबईमध्ये सध्या आलुविजन कॉन्सेप्ट लिमिटेड कंपनी असोसिएट्स येथे कार्यरत. साहित्य क्षेत्रात साहित्यिक म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. अनेक कवी संमेलनांमध्ये सहभाग, अनेक सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्रांनी सन्मानित. सन 2017मध्ये गुलमोहर भावतरंग हा काव्यसंग्रह प्रकाशित आणि सन 2024मध्ये समर्पण हा दुसरा कविता संग्रह आणि सुंदर माझे गाव मुक्काम पोस्ट हेदूळ हे पहिले पुस्तक प्रकाशित. भजन, गायन, वाचन, अभिनय, विवेचन हे त्यांचे छंद. अनेक ठिकाणी समाजकार्य म्हणून अनेक वस्तूंची भेट त्यांनी विद्यार्थ्यांना दिली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पालघर जिल्हा सदस्य, विरार कोकण साहित्य परिषदेचे सभासद. सुंदर माझे गाव मुक्काम पोस्ट हेदूळ या पुस्तकाला स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट संस्थेमार्फत राज्यस्तरीय स्वर्गीय राजाराम डाकवे तात्या पुरस्कार 2024चा प्राप्त झाला आहे. आज कवी कुसुमाग्रज पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.